नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागामध्ये सागर हा मिहीरला सांगत असतो की मुक्ता इतका हात दुखतो तरीसुद्धा काहीतरी कारण देऊन ह्या काम करत असतात. घरामध्ये स्वाती आहे, आई आहे, पण तरीसुद्धा त्या स्वतः आराम करत नाही, सर्व काम करत असतात. सगळी कामं तर यांनाच करायची असतात. मिहीरला मात्र हसायला येतं. सागर म्हणतो असं काम करत राहिल्याने हात बरा होईल का ह्यांचा? तेव्हा मिहीर म्हणतो बरोबरच आहे तुझं. तेव्हा सागर म्हणतो चल आपल्या कामाबद्दल बोल, जे सांगणार होता ते सांग. तेव्हा मिहीर त्याला आपल्या कंपनीच्या कामाबद्दल सांगायला सुरुवात करतो. अरे काल ज्या क्लायंटबरोबर तुझी मीटिंग झाली होती मग सो मी त्याचा एक रिपोर्ट बनवला. हे मी तुला आणि त्या क्लायंटला दोघांनाही मेल पाठवले आणि त्यांनी आपल्याला परमिशनसुद्धा दिली आहे. आणि नेक्स्टला आपण इन्क्वायरी पाठवली होती, त्याचा पण फोन आला होता. त्यांना किमतीविषयी थोडासा गैरसमज झाला आहे, त्यासाठी ते आपल्याला पुन्हा वर्कआउट करायला लागतील. तेव्हा संध्याकाळी त्यांना कॉल करू आणि त्यांच्याशी बोलून सॉर्ट आउट करूया. आणि त्यानंतर आपल्याला ज्या ऑफिस सिस्टीम आहे त्या अपडेट करायच्या होत्या आणि बाय the way त्या सर्व सिस्टीम अपडेटसुद्धा झाल्या आहेत आणि सर्व सिस्टीम आपल्या रेडी आहेत. डन. तेव्हा मात्र सागर खुश होतो.